संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात एक प्रश्न या ठिकाणी उभा राहिला आहे की Jalna Loksabha मतदारसंघामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठ्याचं या ठिकाणी नेतृत्व करणारे जरांगे पाटील विरुद्ध रावसाहेब पाटील दानवे यांची जर या ठिकाणी लढत झाली तर काय होईल, याविषयीच्या जनतेच्या मनातील भावना आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अं, भाऊ, जालना लोकसभेमध्ये जर मनोज पाटील जरांगे विरुद्ध रावसाहेब पाटील दानवे यांची जर लढत झाली तर काय होईल असं आपल्याला वाटतं?
जरांगे पाटील विजयी होतील.
अं, तुम्हाला काय वाटतं?
अं, मला तरी वाटतं जो मुद्दा जरांगे पाटलांना जो उचलून धरलेला आहे मराठा आरक्षणासाठी, तर त्यांच्यासारखा अं, सच्चा माणूस आतापर्यंत तर मराठा समाजाला भेटलेला नाही. अं, शिवाजी महाराजांच्या नंतर जर खरं रूप असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर, तर ते जरांगे पाटीलच आहे आमच्यासाठी. आणि त्याच्यामुळं दानवे साहेबना मराठा आरक्षणाविषयी एक ब्रश सुद्धा काढलेला नाही. त्यामुळे जरांगे पाटील देतील तोच आदेश राहील आणि जरांगे पाटील जर उभा राहिले तर ते शंभर टक्के निवडून येतील.
जरांगे पाटील विरुद्ध दानवे पाटील जर लढत झाली तर काय होईल असं आपल्याला वाटतं?
अं, मला एकच सांगायचं आहे की सध्याची परिस्थिती जर बघता अं, जरांगे पाटील हा आमच्या मराठा समाजाचा देव आहे आणि जरांगे पाटील जो निर्णय देतील तो प्रत्येक माणूस अं, घरातला घरात माणूस त्याला सपोर्ट करेल. आणि जरांगे पाटील उभं जर राहिले तर मला ना मला तर असं वाटतं की ते त्यांचं डिपो जप्त होत दानवे साहेब.
मी तर अ, धनगर समाजाचा आहे, पण जर त्यांनी मराठा आरक्षण नाही दिलं तर डिपॉझिट जप्त होईन जरांगे पाटला समोर दानवे साहेबांना.
जरांगे त्यांचं जरांगे पाटील जे सांगतील त्याला लोकसभामध्ये आम्ही बरोबर शंभर टक्के निवडून आणणार. दानवे असो की दानवेचे बाप असो, आम्ही घेणार नाही देणार नाही. आम्ही पाच रुपये नाही घेत.
जरांगे पाटील विरुद्ध दानवे पाटील जर ही जर लढत झाली तर काय होईल?
जरांगे पाटील येणारच निवडून शंभर टक्के. हा, आणि ते जे सांगतील तेच आम्ही करणार.
पण दानवे साहेब पंचवीस वर्षांपासून खासदार आहे आणि जरांगे पाटील अजून ग्रामपंचायत सदस्य पण नाही, मग कसं होईल हे?
न तरी तर तरी बी तेच येणार. मग एखादा काही ढोरा मागायला काही निवडून येत नाही का? हो, आता जरांगे पाटलाला आता दानवे साहेब म्हणते आता तुतरीचा वास येतो आणि मग याचा काय मुतरीचा वास येतो का? आता याचा मुतरीचा वास येणार आहे, आम्ही बाजूला जाणार आहे आणि वास येऊन राहील का तोंडाचा दानवे साहेबाचा?
या ठिकाणी
हे वरोडीचा प्रॉपर आहे बरं का, वरोडीचा प्रॉपर आहे.
शेतकरी
ते चकव्यानं आम्हाला काहीच दिलेलं नाही.
भावनी.
जरांगे पाटला विरुद्ध जरा चकवा उभा राहिला ना, जरांगे पाटलाच निवडून आणणार आम्ही मराठा समाज.
आपण संपूर्ण मराठा अ, स- म्हणजे आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेतल्या, सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. आपण पाहू शकतो जर जरांगे पाटील विरुद्ध दानवे पाटील ही जर थेट लढत झाली, जी संपूर्ण महाराष्ट्राला वाटतं की सन्मान्य जरांगे पाटील यांनी अ, जालन्यामधून या ठिकाणी उभं राहावं, तर आपण सगळ्याच्या प्रतिक्रिया घेतल्या. तर या प्रतिक्रिया पाहून असं वाटतं की जरांगे विरुद्ध दानवे अशी जर लढत झाली तर शंभर टक्के जरांगे पाटील यांचा विजय निश्चित या ठिकाणी मानला जातोय.